काय काय आलंय टायगर, काय आलंय? टायगरनी वास घेतलाय. टायगर म्हणतोय माझं काही दिसत नाही याच्यामध्ये. ये इथं. अरे वर नको, आगुली गेला वरती माझ्या जागेवर. काय पार्सल आलंय पण मला माहिती आहे काय पार्सल आलंय ते. तुम्हाला माहिती आहे काय आलंय? हम्म रॅकेट आलंय. हे बघा, हे ना कपडे सुकत घालायचं रॅकेट असतं ना, ते मी मागवलं. माझं तुटलं. आता मध्ये पाऊस झाला ना तेव्हा काय झालं, कपडे सुकत घालायचे लय वांदे झाले. ते आहे जुनं पण ते तुटून गेलं. मग मी दुसरं मागवलं. वाव, आता हे जॉईंट कसं करायचं काय माहिती, आता हे कोण करून देणार? मला तर नाही येत, यशलाच बोलवावं लागणार आहे. यश शिवाय कोण काय करू शकत नाही. हां चांगलं आहे, प्लास्टिक पण मजबूत आहे आणि शिवाय त्याला खाली व्हील पण दिलेले ते बघा, त्यामुळे कुठे आपल्याला हे करता येणार, फिरवता येणार. दोन आहेत व्हील, हे बघा हे. आता हे हे बघा, हे असं आहे ना, आणि त्यामध्ये ह्या दांड्या घुसवायच्या वाटतं या स्टीलच्या. टायगर बघतोय बघ कसं काय आहे, टागुडी काय आहे, गड्डी आहे गड्डी. हे बघा, नाही हो अहो हे कसं आहे, हे काय आपल्याला येणार नाही, हे नंतर बघू. चला हे मी आता सगळं ब-, बनवते आणि मग बनवून झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. हे कपडे सुकत झाल्याचं रॅकेट मस्तपैकी आलेलं आहे आणि एकदम मला चांगल्या रेटमध्ये मिळाले. ऑनलाईन मागवलेलं मी मीशोवरून. सो आता राहू दे, थोड्या वेळाने बघू कसं बनवायचं ते. यशला बोलवायला हवं, कारण यामध्ये सगळी आपल्याला काही कळायचं नाही है ना. यशवंतच येऊन काहीतरी करू शकतो. इथे दिलंय ना त्याचं हे, थांबा, हे बघा हे दिलंय. हा हे बघा हे दिलंय, इंस्ट्रक्शन दिलेलं आहे कसं कसं करायचं ते. पार्ट डिटेल विथ क्वांटिटी, हे बघा हे सगळं असं दिलंय, एक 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 करायचं. हातोडा पण दिलाय काय ठोकायला, स्क्रू दिलेले आहेत. ठीक आहे चला बनवूया, नंतर बघूया. दादा हे बनवायचं आहे आम्हाला. हे बघ असं. टायगर ए बाबुली ये इकडे झोपायला, जा वरती बेडवरती, बेडवरती जा, झोपा तिथं, बसा बसा, झोपा झोपा. अगं माझं गुड बॉय. <laughs> कसं घुसतोय, कसं घुसतोय, अरे कशा घुसतो असं असं. अ सुमित सर्व फ्रेंडनी बघा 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 बघा. हो गं बाई, कॅमेरा आहे कॅमेरा. बघा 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 बघा. ए, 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 नाही दाखवत, नाही दाखवत. ओ ओ कोणी बघू नका हा. सर्व यूट्यूब आपली फॅमिली आहे ना, सर्वांना सांगते मी कॅमेरा बंद केलाय. बंद केला, बंद केला. बस आता, बस बस खाली बस. बंद केला, बंद केला. बघ तू दिसतो याच्यात? नाही दिसत ना? दिसतो कुठे दिसतोय? नाही दिसत. बघ सगळ्यांना सांगितलं मी, नाही दिसत. बघ झोप तिथं, उशीवर झोप. चल उशीवर. उशी कुठे आहे तुझी? उशी तुझी पिल्लो कुठे? पिल्लो काय? मी पण येऊ, मी पण येऊ झोपायला. मी झोपू तिथं? झोपू? झोपायचं इथं? इथं उशीवर झोपती? इथं झोपी तू? झोपी? हा चल आपण इथं झोपायचं. हा मत मत. हा इथं झोपतो. हा असं झोपतो, असा उलटा उलटा झोपतो. आणि जाऊ दे केस. अगं माझं गाय ग गाय, सायकल चालवू नको तू, फटका देईल तुला फटका ना. ते बघ झोपा. सगळ्यांना गुड नाईट नाही, गुड आफ्टरनून बरं का. हा आता आम्ही दुपारचं झोपतो. ते बघा याला इथून केलं ना असं, याला इकडे गुदगुली होते, हा सायकल चालवतो. अरे कुत्र्या इथं झोप, असं अंगावर घेऊन झोप. चल अंगावर घे, घे झोपा झोपा. गुड बॉय, झोपा झोपा झोपा. टायगर झोपतोय. एवढ्या उन्हाळ्यामध्ये पोरगा अंगावर घेऊन झोपला एसी लावून. किती पोराची हे आहे बघा, कुठल्या ज- कुठल्या जन्माचे त्याचे पुण्य आहेत जे या जन्मी त्याला एवढं चांगलं राहणीमान, एवढं चांगलं घराणं, आई बाप मिळालेत पोराला, काही समजना. हा आमच्या इथं लोक येतात ना, ते म्हणतात इथली सगळी आजूबाजूची की पुढच्या जन्मी मी आम्ही टायगरचा जन्म घेणार आणि तुमच्या घरी जन्माला येणार, एवढी टायगरची सेवा तुम्ही करता आणि टायगरचे एवढे लाड पुरवता, असे बोलतात है ना. हा झोपा बाळा. सुमितची रजाई घेतली अंगावर मस्तपैकी, आणि सुमित आला ना की तुला मारणार आता मग. डोळे बंद कर, बंद कर डोळे. केले का? केले? बोपा बोपा. आमच्या व्हिडिओ झालेला आहे. चावायची नाही, चावायची नाही, मला चावायची नाही. नाही नाही चावणार मी तुला, चावणार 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 चावणार. तू मत मत लागतो मला.
चावी मला चावू चावू तागडीला चाव्या. फायनली माझा रॅक तयार झालेला आहे हा बघा. आणि हा सगळा मी स्वतःहून बनवलाय, कोणाचीच मदत घेतली नाही. या बघा है ना, कसा मस्तपैकी बनवलाय. आणि माझ्या पोलगा इथंच बसला, हे काय आहे मम्मा काय आहे? तर मी ह्याचं उद्घाटन सुद्धा केलंय एक टॉवेल ठेवून, है ना. आणि हा बघा टायगर माझा बसलाय. तर हे बघा, ही अशी गाडी आणि चालतं सुद्धा, हे ना. हे बघा असं सगळीकडे चालतं. तर चार त्याला हे आहेत, चार माळ्याचा आहे, म्हणजे हा पहिला माळा, दुसरा माळा, हा तिसरा आणि खाली फ्लोरिंग आहे बरं का. हा तर असं आहे. पण हे बघा, हे असं खाली आहे, मला हे असं सरळ पाहिजे होतं पण त्यांनी असं दिलेलं आहे. जाऊ दे, ठीक आहे, नाही ना, असं पाहिजे होतं. बघू आता, का माझंच लावण्यात चुकी झाली काही कळत नाही, पण नाही बरोबर आहे, असंच आहे ते. ठीक आहे, व्यवस्थित आहे. आणि इथं दिलेला आहे हँगर अडकवायला किंवा रशी वगैरे बांधायचं असेल तर, असं आहे. छान आहे मस्तपैकी. पोरगा इथेच बसून आहे, मम्मा काय आहे ग हे, काय आहे ग हे, असं बघतोय. तुम्ही मगाशी ना ते बनवत होती ना जेव्हा, सॉरी मी मगाशी ते बनवत होती ना तेव्हा हा पोरगा इथेच बसून होता बरं का, माझ्याजवळ बघत होता. मग आता व्हिडिओ काढाय कोणीच नव्हतं ना म्हणून काढलं नाही. तर आम्ही दोघंच घरात होतो आणि आम्ही दोघंच आपलं बसली मी करत, तिथंच बसून राहिला बघे बघत किती उशीर मी काय करते काय करते असा. असं माझं गुणाचं लेकरू येते, हे माझ्या गुणाचे लेकरू लय हुशार आहे ग, लय हुशार आहे ग, आलं ग आलं ग आलं ग, अशा पप्पी घे म्हणतो तो मला, है ना. आता अडचण तर झाली थोडीशी, उद्या मी करेल त्याला नीट. ठीक आहे चल, पावसा पाण्यातून तर हे झालं ना पण. आणि त्याच्यापेक्षा कमी आहे बघा, हे पूर्ण तुटून गेलं, हे आहे ना ह्याचं सगळं तुटून गेलेलं आहे, हे काहीच नाही राहिलं. तर त्याला पण मी नीट करणार तरी पण त्याला वाया नाही जाऊ देणार, त्याला व्यवस्थित तारेने बांधून वगैरे मग त्याला गावी ट्रान्सफर आहे ना, मग गावी ठेवायचं, कशाला वाया घालवायचं नाही. एक तर स्टीलचं आहे ते, का लोखंडाचं नाही, स्टीलचं आहे, है ना. दागुली दागुली रॅक कुठे आहे आपला, रॅक कुठे आहे? <laughs> आपला रॅक कुठे आहे, रॅक? अगं याला लय बोलायला लागतं बाई या पोराला. किती नवीन कुठे आहे आपला रॅक? रॅक कपडे सुकत घालायचा रॅक कुठे आहे दाखव, कुठे आहे? आपण बनवला हा बघा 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 इथं आहे. हा हा बघा, हा रॅक आहे आमचा नवीन. ह्याच्यावर आमच्या तागुलीचे कपडे, पण आमच्या तागुली कपडेच घालत नाही. हा तर जाऊ द्या. माझ्या टायगरची चादर आहे ना, ही बघा चादर असते इथं माझ्या बाबल्याची, ती चादर ती घालू तिथं आहे ना. आता जेवतोय तो, त्याला दुपारी दही भात दिलेला आज. आणि दही भात कसा आहे, खात नव्हता तो, तर मी काय केलं त्याला, केस सगळे आली खालून आली ना मार्केटमधून आली, जरा लय धावत पळत आली मी, दम लागला. तर काय म्हणत होती मी, हां दही भात खात नाही, मग मी अर्ध दही घेतलं, तोंडात कोंबलं चांगलं त्याच्या, मग चट लागते ना चांगली बरोबर, नम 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 करत मग खाल्लं जरासं. तर आता खातोय थोडासा भात, खाऊ दे. आणि मग आता कलेजी दुपारी मी घरीच दही लावलेलं होतं ना, टोप भरून दही पडलंय तसंच. म्हणजे काय करू काय करू, टायगरलाच काय घेऊ, बोलले जाऊ दे चल चिकन नको, मग दही भात दिला असं. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. एक सबस्क्रायबर बोलत होती की टायगरमुळे तुम्ही फेमस झालात आणि टायगरमुळे खूप पैसे कमवताय, नाहीतर तुमच्या व्हिडिओला काय मज्जा नसते अशीसुद्धा. ठीक आहे, नसू द्या, टायगर हे माझाच आहे आणि टायगरकडून सर्व ट्रेन मी टायगरला ट्रेन केलेला आहे आणि त्याच्याकडून सगळं मी करवून घेते, तो स्वतःहून तर काही करत नाही. ठीक आहे, मानसिक बुद्धी प्रत्येकाची वेगवेगळी असते, काय बोलावं कसं बोलावं कोणाशी त्याची त्यांना थोडंसुद्धा मॅनर्स नसतो. पण मला काही फरक पडत नाही, माझ्याबद्दल वाईट बोला काही बोला, माझ्या टायगरबद्दल चांगले बोललात ना बस झालं. टायगरमुळे फेमस तर मी झालेलीच आहे, त्याच्याबद्दल तर काही शंका नाही आहे. टायगर मला पैसे कमवून देतो ठीक आहे, पण त्यात माझंसुद्धा थोडंसं क्रेडिट आहे, हे लक्षात ठेवा, समजलं? हां. आणि बाबले यो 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 आला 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 आला. हो दोघं तोंड पुसतं बघा, जेवला आणि बघा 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 हा बघा मॅक्सीला तोंड पुसतं बघा बघा, हाय काय पोराला. हा बघा आता तोंड पुसला नाही गेला, काय बोलावं तुझ्या तुझ्या पुसू मी केसांना तोंड माझं. हा खुशाल वरून टॉप करतो, तोंड पुसतो. हा बघा ना तोंड बघा ना बघा ना. हा बघा आला परत, बघा हे बघा हे बघा, अय्यो बाई बघा आता बघा या पोराला, खुशाल तोंड पुसला पोरगा आणि मस्तपैकी जाऊन बसलाय ना रे बाळा, वा रे वा. हा मस्त मॅक्सी माझी तोंड बीट पुसून दही बी खाऊन. हे बघा हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, दिसतंय इथून दहीचं ओळ, हे बघा. हा मी जेवल्यावर तुझ्या केसांना पुसू का तोंड? लय लाडात आलास काय रे? जेवला तर जेवल्यावर तोंड पुसायला येतो माझ्या मॅक्सीला, घाणेरडा. तुझ्या तो गळ्यामध्ये एक रुमाल बांधलं पाहिजे जेवला की, आहे ना? आणि रुबाब करतोय, वाव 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 करतोय. मी जाईल ना निघून, येणारच नाही परत कधीच. मग राहा तू एकटाच, कोण तुला सांभाळतंय बघते मी, कोण विचारतंय तुला. मागं गेली तर जरा जरा इकडे तिकडे गेली की लगेच मागं मागं येतो.
ऐकायला सगळं कळतं बोललेलं. तर जाऊ द्या मित्रांनो, आता वाजलेत बघा पावणे नऊ वाजत आलेत. आता यापुढे माझं स्वयंपाक असं आहे. व व्हिडिओ काढायला रोजचं घरात काही म्हणजे करते, जसं जमतं तसं करते. कोणीही मला घरामध्ये सपोर्ट करत नाही, कारण प्रत्येकाला प्रत्येकाची कामं आहेत. त्यामुळे मला माझं काम आहे हे आणि हे मलाच करायचं आहे. म्हणून जसं मिळेल वेळ तसा मी आपला व्हिडिओ घेते, कॅमेरा घेते आणि व्हिडिओ काढत असते. असं आहे. माझ्या टायगरला तेवढं कळतं, पण तो बिचारा काय करेल, असं आहे ना. चला ठीक आहे, जाऊ द्या, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.